नमस्कार, मी डॉक्टर गणेश लोखंडे, प्रमुख मानसशास्त्र विभाग, रयत शिक्षण संस्थेचे राव बहादूर नारायणराव बोरावके कॉलेज, श्रीरामपूर. आजच्या घटकामध्ये आपण वेदन, अवधान आणि त्यानंतर येणारा जो महत्त्वाची प्रक्रिया असते किंवा महत्त्वाचा जो जो घटक असतो तो म्हणजे संवेदन. या संवेदनासंदर्भामध्ये आपण माहिती अभ्यासणार आहोत. सर्वसाधारणपणे आपल्याला असं माहीत आहे की आपली जी पंचज्ञानेंद्रिय असतात ही पंचज्ञानेंद्रिय माहितीचं ग्रहण करण्याचं काम करतात. म्हणजे आपल्या सभोवताली असणारे जेवढे काय उद्दीपक असतील, जेवढ्या काय घटना असतील, त्या घटनेच्या संदर्भात असणारी माहिती ग्रहण करण्याचं काम ही पंचज्ञानेंद्रिय करत असतात. या पंचज्ञानेंद्रियांनी माहिती ग्रहण करणं म्हणजे ते एक वेदन असतं. म्हणजे ज्ञानेंद्रियां पातळीवरती, ज्ञानेंद्रियाच्या पातळीवरती जी प्रक्रिया घडत असते या प्रक्रियेला आपण वेदन असं म्हणतो. वेदन म्हणजे केवळ एक अस्तित्व असतं किंवा एक प्राथमिक स्वरूपाची जाणीव असते. ज्या वेळेस वेदन होतं त्यावेळेस आपण त्याच्याकडे लक्ष देतो, म्हणजेच अवधान देत असतो, लक्ष देतो, त्याच्याकडं पाहतो, हे आपलं अवधान असतं. आणि अवधानानंतर ज्या वेळेस वेदनाला अर्थ प्राप्त होतो त्यावेळेस त्याला आपण संवेदन असं म्हणतो. संवेदन ही एक बोधात्मक प्रक्रिया आहे. संवेदन ही एक बोधात्मक प्रक्रिया आहे की ज्या वेळेस आपल्या सभोवताली असणाऱ्या घटनेकडे किंवा उद्दीपकाकडे आपण अवधान देतो आणि त्यानंतर ज्या उद्दीपकाची किंवा घटनेचं जे प्राथमिक स्वरूपाचं ज्ञान आपणास मिळत असतं, हे प्राथमिक स्वरूपाचं ज्ञान म्हणजेच संवेदन असतं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वेदनाला ज्यावेळेस अर्थ प्राप्त होतो त्यावेळेस त्या संवेदन असं म्हटलं जातं. म्हणजे यातली पहिली महत्त्वाची बाब अशी आहे, वेदन होणं ही एक प्राथमिक अवस्था असते किंवा एक जाणीवेची अवस्था असते, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अर्थ नसतो. वेदन हे केवळ वेदन इंद्रियांच्या पातळीवरती, मग आपला डोळा असेल, कान असेल, जीभ असेल, नाक असेल, त्वचा असेल, ही जी काही वेदन इंद्रिय आहेत या वेदन इंद्रियांच्या पातळीवरती घडणारी घडामोड म्हणजे केवळ वेदन असतं. वेदनामध्ये कोणत्याही प्रकारचा अर्थ नसतो, ती एक प्राथमिक स्वरूपाची जाणीव असते किंवा उद्दीपकाच्या अस्तित्वाची जाणीव होणं हेच इतकं वेदन असतं. परंतु ज्या वेळेस वेदनाला अर्थ प्राप्त होतो, म्हणून साध्या भाषेत असं म्हटलं जातं की अर्थपूर्ण वेदन म्हणजे संवेदन. ज्यावेळेस वेदनाला अर्थ प्राप्त होतो म्हणजे दृष्टीवेदनाद्वारे आलेल्या माहितीला अर्थ प्राप्त होणे, श्रवण वेदनाद्वारे आलेल्या माहितीला अर्थ प्राप्त होणे, म्हणजे ज्यावेळेस वेदनाला अर्थ प्राप्त होतो त्यावेळेस त्याला संवेदन असं म्हटलं जातं. सांकेतिक खुणांच्या म्हणजे सांकेतिक खुणांना ज्या वेळेस अर्थ प्राप्त होतो किंवा त्याचं आकलन होतं, सांकेतिक खुणांचं आकलन होणं म्हणजे संवेदन होणं असं वुडवर्थ सांगतात. म्हणजे सर्वसाधारणपणे ही एक सांकेतिक खुणा जे असतात किंवा जे उद्दीपक असतात, ज्या काही वेगवेगळ्या प्रतीक असतात, त्यांना अर्थ प्राप्त ज्यावेळेस होतो त्यावेळेस त्याला आपण संवेदन असं म्हणतो. त्यामुळे संवेदनाच्या बाबतीत आपल्याला असं म्हणता येईल की संवेदन ही एक अर्थपूर्ण प्रक्रिया असते. ज्या वेळेस वेदन होतं त्याच्याकडे लक्ष दिलं जातं आणि लक्ष दिल्यानंतर ते काय आहे, कसं आहे, हे जे आपण अर्थ लावतो ह्या अर्थाच्या प्रक्रियेला संवेदन असं म्हटलं जातं. म्हणजे संवेदनामध्ये ही एक वेदना, वेदनाच्या द्वारे चालणारी जी प्रक्रिया असते ही संवेदन ज्या वेळेस होतं त्या ठिकाणी ते संपते. काय आहे, कसं आहे हे ज्यावेळेस आपल्याला कळतं त्याच वेळेस त्याला आपण संवेदन असं म्हणतो. म्हणजे मला काहीतरी दिसतंय, काहीतरी दिसतंय हे वेदन आहे, परंतु जे दिसतंय ही व्यक्ती आहे आणि ती अमुक एक व्यक्ती आहे असं ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस त्याला संवेदन असं म्हटलं जातं. त्यामुळे वेदनानंतर येणारी प्रक्रिया ही संवेदनाची असते. आणि म्हणून मानसशास्त्रज्ञांचं असं मत आहे की ही संवेदनाची एक विशिष्ट अशी बोधात्मक प्रक्रियाच असते, ही एक अर्थपूर्ण अशी प्रक्रिया असते. आणि त्यामुळे संवेदनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो घटक असतो तो म्हणजे वेदन, अवधान आणि पूर्वानुभव. म्हणजे संवेदन होण्यासाठी ह्या तिन्ही गोष्टींची खूप महत्त्वाची गरज असते. त्याच्यामध्ये वेदन, संवेदन व्हायचं असेल ना तर पहिल्यांदा वेदन व्हावं लागेल. वेदन झालं ना त्याच्याकडे लक्ष दिलं जाईल म्हणजे अवधान होईल. आणि अवधानानंतर पूर्वानुभव, आपली असणारी स्मृती असेल, आपण पूर्वीचे गत अनुभव असतील, या सगळ्या गोष्टींच्या आधारे आपण काय करत असतो, त्या उद्दीपकाला, त्या घटनेला अर्थ लावत असतो. आणि म्हणून संवेदनाच्या प्रक्रियेमध्ये वेदन, अवधान आणि पूर्वानुभव या गोष्टींचा समावेश असतो. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की संवेदन जे होतं ना हे मानसिक न्यासावरती अवलंबून असतं. म्हणजे संवेदनामध्ये व्यक्तिभिन्नता आहे ना, एकाच उद्दीपकासंदर्भाचं असणारं संवेदन हे दोन व्यक्तींचं भिन्न असू शकतं. त्याला सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे पूर्वानुभव आहे. दुसरी महत्त्वाची बाब आहे आपला मानसिक न्यास. आपण कोणत्या भावस्थितीतून, आपण कोणत्या मानसिक अवस्थेतून जातो याला अनुसरून संवेदन होत असतं. ज्या व्यक्ती सुखद अनुभव घेतात, ज्या व्यक्ती आनंदामधून जातात, त्यावेळेस त्यांना एखाद्या उद्दीपकाचं संवेदन होत असताना ते सकारात्मक दृष्टिकोनातूनच होईल. ते त्याचं संवेदन करत असताना सकारात्मक दृष्टिकोनातून करतील. म्हणजे आपला जो मानसिक न्यास असतो, आपला जो मेंटल सेट असतो, ह्या मनोन्यासाचा संवेदनावरती परिणाम होत असतो.
दुसरी महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे संवेदन ही एक अशी आदायक प्रक्रिया आहे. आदायक प्रक्रिया म्हणजे त्याच्यामध्ये वेदन अनुभवावरती चालणारी, वेदनावरती चालणारी ही एक प्रक्रिया आहे. ज्या वेळेस आपल्याला बाह्य उद्दीपकांची माहिती मिळत असती, ही माहिती आपल्या पंच ज्ञानेंद्रियाद्वारे मिळत असते. आपलं असणारं दृष्टीवेदन, श्रवणवेदन, रुचिवेदन, गंधवेदन आणि स्पर्शवेदन ही जी पंचवेदना असतात, ह्या वेदनांच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळत असते. आणि ही जी माहिती मिळत असते ही अनेक आदायक प्रक्रियेद्वारे चालत असते. म्हणजे ज्यावेळेस आपण एका उद्दीपकाचा अनुभव घेत असतो त्यावेळेस जरी दृष्टीवेदनाचा जरी त्याच्यामध्ये भाग असला तरी इतर वेदन, मग त्याच्यामध्ये स्पर्शवेदन असेल, गंधवेदन असेल, यासारख्या वेदन इंद्रियांचं सुद्धा काम खूप महत्त्वाचं असतं. त्याच वेळेस आपण अचूकपणे उद्दीपकाला, घटनेला अर्थ लावत असतो. आणि या अर्थानं म्हणून संवेदनामध्ये वेदनाला अनन्यसाधारण महत्त्व असतं, म्हणून वे संवेदन ही एक आदायक प्रक्रिया असते. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की संवेदनामध्ये एकीकरणाला खूप महत्त्व असतं. म्हणजे आत्ता मी सांगितल्याप्रमाणे जी काही आपली पंचज्ञानेंद्रिय असतात, ही पंचज्ञानेंद्रिय एकमेकांना अवलंबून काम करतात. ज्या वेळेस वेगवेगळ्या उद्दीपकाचे आपण अनुभव घेतो, ज्यावेळेस आपण वेगवेगळ्या घटनांचे अनुभव घेत असतो, त्यावेळेस याच्यातून एकीकरणाची प्रक्रिया घडवली जाते. उदाहरणार्थ आपल्या समोर खडी साखर आहे की तुरटी आहे हे बघायचं असेल तर दृष्टीवेदनाच्या माध्यमातून खडी साखर आणि तुरटी सारखीच दिसेल, परंतु चववेदनाच्या माध्यमातून ती साखर आहे की तुरटी आहे याचा आपल्याला अर्थबोध करता येतो. आणि म्हणून या अर्थानं संवेदन ही एक एकीकरणाची प्रक्रिया असते की ज्याच्यामध्ये पंचज्ञानेंद्रिय हे परस्परांना मदत करून परस्पर पूरक असं कार्य करत असतात. आणखी महत्त्वाची बाब याच्यामध्ये अशी आहे की संवेदना ही एक प्रतिकात्मक प्रक्रिया आहे. प्रतिकात्मक प्रक्रिया या अर्थानं आहे की संवेदनामध्ये स्मृती, पूर्वानुभव, ज्याला आपण गत अनुभव म्हणतो, याला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. आपण वेगवेगळ्या उद्दीपकांचा अर्थ लावत असताना, वेगवेगळ्या उद्दीपकांसंदर्भात माहिती करून घेत असताना आपल्या स्मृतीचा आणि पूर्वानुभवांना अनन्यसाधारण असं महत्त्व देतो. त्यामुळे तर टिचनर असं सांगतात की संवेदन ही एक अशी अर्थपूर्ण प्रक्रिया आहे. एडवर्ड टिचनर यांचं असं मत आहे की संवेदन अशी एक अर्थपूर्ण प्रक्रिया आहे की ज्याच्यामध्ये पूर्वानुभव आणि स्मृती यांना अनन्य साधारण असं महत्त्व असतं. आपण ज्या ज्या वेळेस उद्दीपकाचा अनुभव घेत असतो त्या त्या वेळेस त्या उद्दीपकाला आपण आपल्या स्मृतीच्या पटलावरती तपासून पाहतो. मग त्याचा पूर्वानुभव आहे का, त्याच्या संदर्भाची माहिती पूर्वी आहे का, आणि जर असेल ना तर मग आपल्याला त्याची एक प्रतिकात्मक माहितीच आपल्याजवळ असते. म्हणजे एखादी भेटवस्तू असेल, एखाद्या व्यक्तीनं आपल्याला पूर्वी कधीतरी वीस वर्षापूर्वी दिलेली आहे आणि ती वीस वर्षापूर्वीची एखादी भेटवस्तू आपण बाहेर कधीतरी केव्हा तरी आपण ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस आपल्याला ती वस्तू, ती भेटवस्तू बघितल्याबरोबर वीस वर्षापूर्वीच्या ज्या काय आठवणी असतात, वीस वर्षापूर्वीचे जे काय अनुभव असतात ते जसेच्या तसे आठवतात. म्हणून संवेदन ही एक प्रतिकात्मक प्रक्रिया असते. अर्थात ज्या वेळेस त्याचा अनुभव घेतला होता त्यावेळेस जितकी प्रतीकं पक्की असतील तितकी आठवणी आता पक्की असणार आहेत. म्हणून ज्या वेळेस आपण तसाच उद्दीपक पुन्हा कधी पाहतो त्यावेळेस पूर्वीच्या आठवणी येतात, स्मृती आपली जागृत होते, स्मृतीला एक प्रकारचा उजाळाच मिळत असतो. म्हणून संवेदन ही एक प्रतिकात्मक प्रक्रिया आहे. आणखी एक महत्त्वाची बाब अशी आहे की संवेदनामध्ये भावना किंवा भावभावनांना अनन्य साधारण असं महत्त्व असतं. संवेदनाला भावना असतात. संवेदनाला भावना या अर्थानं असतात की ज्या वेळेस आपण एखादा उद्दीपक पाहतो त्यावेळेस त्याच्याविषयी आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या भावना असतात. आता त्या भावना कशा तयार होतात? एक पहिली महत्त्वाची बाब आहे उद्दीपकासंदर्भाचा असणारा पूर्वानुभव, उद्दीपकासंदर्भात असणारी माहिती ही सुद्धा आपल्याला भावभावना निर्माण करते, किंवा त्या उद्दीपकासंदर्भात आपल्या स्मृतीमध्ये जतन असणारी, आपल्याशी संदर्भात असणारी पूर्वीची माहिती. म्हणजे अगदीच खूप दहा वीस वर्षापूर्वी एखादा सहलीचा फोटो आपण पाहतो आणि दहा वीस वर्षापूर्वीचा फोटो आत्ता बघितल्यानंतर आपल्याला तो फोटो बघितल्याबरोबर त्यावेळेस काय काय घडलं होतं, काही चांगल्या गोष्टी होत्या, काही वाईट अनुभव आले, त्या सगळ्या आपल्याला जसेच्या तसे आठवायला लागतात. आणि म्हणून काही लोक अगदी पूर्वीचा फोटो पाहिल्यानंतर रडायला सुद्धा लागतात, त्यावेळेचे अनुभव त्यांना आठवल्यानंतर. त्यामुळे भावना असतात ना, म्हणजे ज्या ज्या उद्दीपक आपण पाहतो त्या उद्दीपकाला अनुसरून आपल्या भावभावना तयार होत असतात. अर्थातच याला आपल्याला त्या उद्दीपकासंदर्भाचा असणारं ज्ञान, माहिती, अनुभव, पूर्वीचे असणारे अनुभव यासारख्या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या असतात. आणि त्यामुळे एखादा उद्दीपक बघितल्यानंतर त्याच्याविषयीच्या भावभावना तयार होतात. अगदीच दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला जे वेगवेगळ्या व्यक्तींचे वेगवेगळे अनुभव येत असतात त्यावेळेस प्रत्येक व्यक्ती बघितल्यानंतर आपण स्मितहास्य करतो असं नाही, प्रत्येक व्यक्ती बघितल्यानंतर आपल्याला आनंद होतो असं नाही. कारण काय असतं की व्यक्ती बघितल्यानंतर त्याच्याविषयीचे अनुभव आपल्या पाठीशी असतात आणि त्यामुळे आपण ती व्यक्ती बघितल्यानंतर आपण बोधन करतो, त्या व्यक्तीविषयीचा अर्थ लावतो आणि अर्थाला अनुसरून भावना तयार होतात.
त्याला अनुसरून कृती केली जाते. त्यामुळे ही संवेदनाची जी प्रक्रिया असते ह्या संवेदनाच्या प्रक्रियेला भावभावना असतात किंवा भावभावनात्मक अशी ही एक प्रक्रिया असते. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की संवेदनामध्ये व्यक्तिभिन्नता आहे. संवेदनामध्ये व्यक्तिभिन्नता आहे याचा अर्थच असा असतो की आपण वेगवेगळ्या उद्दीपकाचे, वेगवेगळ्या घटनेचे जे बोधन करत असतो, जो अर्थ लावत असतो, त्या अर्थाला अनुसरून आपण प्रतिक्रिया देतो. म्हणजे एकाच उद्दीपकाला बघितल्यानंतर आपल्याला जसंच्या तसं सर्वांना सारखं संवेदन होतं असं नाही. म्हणजे एखाद्याला खूप पुस्तका पुस्तकांची आवड आहे, पुस्तक वाचायची आवड आहे, तो पुस्तक पाहिल्याबरोबर तो खूप आनंदी होईल, अरे वा. परंतु एखाद्या व्यक्तीला पुस्तक वाचण्याची आवडच नसेल, खूप कंटाळा असेल आणि पुस्तक पाहिल्याबरोबर तो अगदी निराश होतो, असे होऊ शकतं ना. म्हणजे हे व्यक्ती असेल, वस्तू असेल, घटना असतील, याच्या संदर्भामध्ये आपल्या संवेदन जे होत असतं हे संवेदन व्यक्तिपरत्वे भिन्न असतं. म्हणजे समोर आलेल्या व्यक्तीला नमस्कार घालायचा का न घालायचा हे प्रत्येक व्यक्तीवरती अवलंबून असतं, ज्या त्या असणाऱ्या अनुभवावरती अवलंबून असतं. आपले असणारे स्मृती असतील, पूर्वानुभव असतील, त्याच्याविषयी असणारी माहिती असेल, त्याच्याविषयी असणारी आपली निकड असेल, या सगळ्याच गोष्टी त्याच्यावरती प्रभाव टाकत असतात. एखाद्या व्यक्तीशी आपला काही संबंध नसेल तर ती व्यक्ती समोरून आली तर आपण कोणत्याच प्रतिक्रिया देणार नाही. आणि प्रतिक्रिया कोणतीच नाही देणं ही न प्रतिक्रिया देणं ही सुद्धा एक प्रतिक्रियाच असते. आणि म्हणून संवेदन जे असतं ह्या संवेदनामध्ये व्यक्तिभिन्नता जाणवते, व्यक्तिभिन्नता असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ह्या सगळ्या गोष्टीमुळे संवेदनामध्ये ज्या काय प्रतिक्रिया दिल्या जातात ह्या प्रतिक्रिया सुद्धा खूप महत्त्वाच्या असतात. कारण आपण त्या उद्दीपकासंदर्भात असणारा आपला अनुभव असेल, स्मृती असतील, पूर्वानुभव असेल, आपण दिलेल्या प्रतिक्रिया असतील, या सगळ्या ज्या असतात ना ह्या सगळ्यांना अनुसरून व्यक्ती काय करते, संवेदनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया देत असते. त्यामुळे संवेदन ही एक प्रतिक्रियात्मक प्रक्रिया असते की ज्याच्यामुळे आपण वेगवेगळ्या उद्दीपकांना वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत असतो. कारण याच्यामध्ये अर्थबोध केला जातो, भावना निर्माण होतात, भावनेला अनुसरून प्रतिक्रिया केल्या जातात, वर्तन केलं जातं. त्यामुळे ही एक प्रतिक्रियात्मकच प्रक्रिया असते. परंतु बऱ्याचदा असं लोकांना वाटण्याची शक्यता आहे की संवेदन हे होतं तरी कसं? संवेदन ही एक तुकड्या तुकड्याची प्रक्रिया असते का? का संवेदन ही समग्रपणे चालणारी प्रक्रिया असते? याच्या संदर्भामध्ये जर्मन मानसशास्त्रज्ञ मॅक्स वर्दायमर, कोहपका आणि कोहलर या मानसशास्त्रज्ञांनी संवेदनासंदर्भात समष्टीवादी दृष्टिकोन मांडला. त्यांचं असं मत आहे की कोणत्याही उद्दीपकाचं संवेदन होत असताना आपण अर्थ लावत असताना तो समग्रपणे एकरूपपणे लावत असतो.
कोणतीही वस्तू, कोणताही उद्दीपक हा जरी तुकड्या तुकड्यांनी बनला असला तरी सुद्धा आपण तो तुकड्या तुकड्यांनी कधीही पाहत नाही किंवा तुकड्या तुकड्यांनी पाहून त्याचा अर्थ आपण कधी लावत नसतो. तो भले तुकड्या तुकड्यांनी जरी बनलेला असला, कणाकणाने जरी बनलेला असला तरी ज्या वेळेस त्याचा आपण अर्थ लावतो, ज्या वेळेस त्याचा आपण संवेदन करत असतो, त्यावेळेस ते संवेदन समग्रपणेच करत असतो. उद्दीपकाकडे पाहत असताना आपण उद्दीपकाचा अर्थ लावण्याच्या दृष्टिकोनातूनच उद्दीपकाकडे पाहत असतो. मग कोणताही उद्दीपक असेल, ज्या वेळेस तो ज्ञानेंद्रियांच्या पातळीवरती येतो, पंचवेदनेंद्रियांच्या पातळीवरती येतो, त्यावेळेस त्याला एक विशिष्ट प्रकारचा अर्थ लावण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आणि हा जो अर्थ असतो, हे अर्थ म्हणजे संवेदन असतं. याच्या संदर्भामध्ये मानसशास्त्रज्ञांनी मग संघटन तत्व जी दिलेली आहेत किंवा समष्टीवादी मानसशास्त्रज्ञ जे आहेत, मग त्याच्यामध्ये वर्दायमर असतील, कोहपका असतील, कोहलर असतील, यांनी समष्टीवादी संवेदनाची समष्टी तत्वे किंवा संघटन तत्वे सांगितलेली आहेत. ही जी संघटन तत्व आहेत, या संघटन तत्वामध्ये म्हणजे सर्वसाधारणपणे कोणताही उद्दीपक आपण पाहत असतो त्यावेळेस तो आपण अर्थपूर्णरित्या पाहतो, त्याचं समग्र असं आपण संवेदन करत असतो. आणि त्यातले जे महत्त्वाचं जे आहे संघटन तत्व ते म्हणजे उद्दीपकामध्ये ज्यावेळेस आपण पाहत असतो ते बंदिस्तपणा जो असतो किंवा पूर्णत्वाचं तत्व ज्याला आपण म्हणतो, या पूर्णत्वाच्या तत्वानुसार आपण उद्दीपकाचा अर्थ लावत असतो. आपण जर समोर इथं बघितलं तर आपल्या लक्षात येतं की इथं एक अशी अपूर्ण आकृती, म्हणजे एखादी उद्दीपक अपूर्ण असेल ना तर तो आपण पूर्ण करून पाहतो. तो आपल्या पातळीवरती, आपला पूर्वानुभव असेल, आपली स्मृती असेल, याच्या आधारे तो काय करत असतो, आपण पूर्णत्वाच्या दृष्टिकोनातून पाहत असतो. म्हणजे इथं समोर दिसणारी ही आकृती जी आहे ती वर्तुळ आहे असं आपण त्याचं बोधन करतो, वर्तुळ आहे असं त्याचं आपण संवेदन करतो. त्याच्या शेजारी जे आहे तो अपूर्ण त्रिकोण आहे, परंतु तो आपण त्याचं संवेदन करत असताना पूर्ण असं आपण संवेदन करतो, अर्थपूर्ण असं तो त्रिकोण आहे असं आपण म्हणतो. दुसरं महत्त्वाचं जे तत्व आहे ते म्हणजे समीपता. आता समीपता याला काय म्हटलं जातं, अंतराच्या दृष्टिकोनातून जवळ असणारे, अंतराच्या दृष्टिकोनातून जवळ असणारे जे उद्दीपक असतात त्याला आपण समीपता असं म्हणतो. आणि हे जे समीप असतात त्याचा आपण गट तयार करून तशा पद्धतीनं आपण अर्थ लावत असतो. हे समीपतेचं तत्व आहे. म्हणजे उद्दीपक जितका जवळ असेल ना त्या अर्थानं आपण त्याचा काय करतो, एक गटानं त्याचा अर्थबोध लावतो किंवा संवेदन करत असतो. इथं आपल्याला भरीव असे पाच गोल दिसतात, त्यावेळेस आपण याचं एक वेगळं संवेदन करतो आणि याचं एक वेगळं संवेदन करतो. जरी ते वेगवेगळे असले तरी सुद्धा ते गटाने आहेत, एकमेकांच्या जवळ आहेत. याला आपण सानिध्यतेचं तत्व किंवा समीपता तत्व असं म्हणतो. सानिध्यता म्हणजे एकमेकांच्या जवळ असणं, एकमेकांच्या जवळ असल्यामुळं आपण त्याचं एक स्वतंत्र असं संवेदन करत असतो. आणखी तत्व आहे ते म्हणजे सादृश्य. सादृश्याला आपण सारखेपणा असं म्हणतो.
हे जे सारखेपणाचं तत्व आहे म्हणजे उद्दीपकांमध्ये असणारा सारखेपणा, उद्दीपकांमध्ये असणारा भेद याच्या अनुसरून आपण त्याचा एक विशिष्ट प्रकारचा स्वतंत्रपणे अर्थ लावत असतो. सादृश्यानुसार किंवा समानतेनुसार जे उद्दीपक दिसायला सारखे असतात, गुणधर्म सारखे असतात, त्याचा अर्थ लावत असताना आपण एक विशिष्ट प्रकारचा स्वतंत्रपणे अर्थ लावत असतो. इथं आपण बघितलं तर इथं तीन फुल्या दिसतात, इथं तीन गोल दिसतात, इथं तीन फुल्या दिसतात, परंतु पाहत असताना आपण तीन फुल्या ज्या आहेत याचा एक वेगळा अर्थ लावत असतो आणि पोकळ वर्तुळ असणारे जे आहेत याचा एक स्वतंत्रपणे आपण अर्थ लावत असतो. म्हणजे याच्यामध्ये काय जे सारखे दिसतात त्याचा एक वेगळा अर्थ लावतो आणि त्यानंतर जे दुसरे गोल दिसतात त्याचा वेगळा असा आपण अर्थ लावत असतो. त्यानंतर सोपेपणाचं तत्व. आता हे तत्व काय सांगतं की किचकट असणाऱ्या, कठीण असणाऱ्या, गुंतागुंतीच्या असणाऱ्या उद्दीपकाचा अर्थ लावत असताना आपण आपल्या पातळीवरती त्याचा सोपेपणा करत असतो, साधेपणा करत असतो. याला संघटनाचं किंवा संवेदनाचं, सोपेपणाचं किंवा साधेपणाचं तत्व असं म्हणतो. आता अर्थातच हा साधेपणा लावत असताना व्यक्तिभिन्नता असणार आहे, कारण प्रत्येकाची साधेपणा किंवा एखादा उद्दीपक पाहत असताना त्याचा अर्थ लावत असताना त्याचं स्वतःच्या पातळीवरती अर्थ लावला जातो. आता या आकृतीकडे बघितल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की ही जी आकृती आहे या आकृतीमध्ये व दोन उभ्या रेषा दिसतात आणि त्याच्यामध्ये एक दोन तिरक्या रेषा दिसतात. अशा प्रकारे आपण त्याचा अर्थ लावतो. परंतु आपण जर याच्यावरती हात ठेवला तर आपल्या लक्षात येतं की याच्यामध्ये काय आहे, यम असा इंग्लिश आकृती दिसते आहे. म्हणजे काय आहे हे आपण स्वतःच्या पातळीवरती याचा अर्थ लावत असतो. काय करतो आपण, स्वतःच्या पातळीवरती याच्यामध्ये सोपेपणा आणण्याचा प्रयत्न केला जातो. त्यानंतर आणखी एक तत्व आहे ते म्हणजे सातत्याचं तत्व. आता सातत्याचं तत्व काय सांगतं की ज्या वेळेस एखाद्या उद्दीपकामध्ये सातत्य येतं त्या सातत्यानुसार आपण त्याचा अर्थ लावत असतो. याला सातत्याचं तत्व असं म्हटलं जातं. आता इथं दोन उद्दीपक दिसतात, म्हणजे एक रेषा दिसते आणि त्याच्यावरती एक नागमोडी रेषा दिसते, परंतु त्या आपण एकाच न पाहता दोन वेगवेगळ्या रेषा पाहतो. एक सरळ लांब रेषा आहे असं आपण म्हणतो आणि दुसरी एक नागमोडी रेषा किंवा वळणावळणाची रेषा आहे असं आपण त्याचं संवेदन करत असतो. याला सातत्याचं, अर्थातच त्याच्यामध्ये असणारी सातत्य याच्यानुसार आपण काय करत असतो, त्याचा अर्थबोध लावत असतो किंवा त्याचं संवेदन करत असतो. आणि दुसरी एक महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे आकृती आणि पार्श्वभूमीच्या स्वरूपामध्ये. आता ही आकृती आणि पार्श्वभूमी जी असते, एडगर रुबिन नावाच्या मानसशास्त्रज्ञांनी एकोणावीसशे एकवीस मध्ये एडगर रुबिन नावाच्या मानसशास्त्रज्ञांनी एकोणीसशे एकवीस मध्ये या आकृती आणि पार्श्वभूमीच्या स्वरूपात मोठ्या प्रमाणात अभ्यास केलेला आहे. त्यांचं असं मत आहे किंवा समष्टीवादी मानसशास्त्रज्ञांचं असं मत आहे की कोणतीही उद्दीपक, कोणताही वस्तू असेल तर ही आपण आकृती आणि पार्श्वभूमीच्या स्वरूपात पाहत असतो. म्हणजे उद्दीपकाला कोणताही उद्दीपक असला तरी सुद्धा त्याला एक आकृती असते आणि दुसरा भाग म्हणजे त्याचा पार्श्वभूमीचा असतो. म्हणजे आपण आता बोर्डवरची जरी अक्षरं बघितली तर बोर्डवरची अक्षरं ही आकृतीच्या स्वरूपात असतात, तर बोर्ड हा पार्श्वभूमीच्या स्वरूपामध्ये असतो. आणि त्यामुळे एडगर रुबिन यांचं असं मत आहे की ही जी आकृती आणि पार्श्वभूमी असते ही प्रत्येक उद्दीपकाच्या बाबतीत असते. अर्थात ही आकृती आणि पार्श्वभूमी आपण ज्यावेळेस पाहतो ही वारंवार बदलणारी असते. म्हणजे ज्यावेळेस आपण एखादा उद्दीपक आकृतीच्या स्वरूपात पाहतो तर त्याच्या पाठीमागं असणारा पार्श्वभूमीच्या स्वरूपात पाहतो, परंतु तात्काळ पार्श्वभूमी ही आकृतीच्या स्वरूपात येते आणि आकृती ही पार्श्वभूमीच्या स्वरूपात जात असते. आणि हे दोलन जे असतं हे दोलन वारंवार होत असतं. आपण जर या आकृतीकडे बघितलं तर आपल्याला असं लक्षात येतं की हा जो भरीव भाग आहे किंवा हा जो पांढरा केलेला भाग आहे याच्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं आणि मधल्या जर ह्या पोकळ भागाकडे जर आपण बघितलं तर आपल्याला ती फुलदाणी किंवा समईसारखी आकृती दिसते. आपण जर अगदी याच्या मधल्याच भागाकडे बघितलं तर ह्या पोकळ भागामध्ये आपल्याला काय दिसतं तर एक समई किंवा फुलदाणी असल्यासारखं दिसतं. परंतु ज्या वेळेस आपण हा जो भरीव भाग आहे किंवा हा जो पांढरा केलेला दोन्ही भाग आहेत याच्याकडे जर आपण बघितलं तर दोन मानवी चेहरे एकमेकांकडे पाहत असताना दिसतात. परंतु असं होणार नाही की हे आकृतीमध्ये हे फक्त मानवी चेहरेच दिसतात असं नाही होणार. तर एकदा चेहरे दिसतील त्यावेळेस ते आकृतीच्या स्वरूपात असतात, फुलदाणीसारखा भाग असतो तो पाठीमागं जातो. ज्यावेळेस तुम्ही मला फुलदाणी दिसते त्यावेळेस मानवी चेहरे आपोआप पाठीमागं जातात, त्याला पार्श्वभूमी असं म्हटलं जातं. तर एडगर रुबिन यांचं असं मत आहे की आकृती ही स्पष्ट असते, पार्श्वभूमी ही अस्पष्ट असते. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला एखादा उद्दीपक आकृतीच्या स्वरूपात दिसतो त्यावेळेस तो स्पष्टपणे दिसतो आणि त्याची पार्श्वभूमी जी अस्पष्ट असते. त्यामुळे आकृती ही स्पष्ट असते, पार्श्वभूमी ही अस्पष्ट असते. दुसरा महत्त्वाचा भाग याच्यातला आहे, आकृती प्रमाणबद्ध असते, पार्श्वभूमी पसरट असते, प्रमाणहीन असते, आकारहीन असते. म्हणजे आकृतीला काय असतो, स्पष्ट अशी प्रमाणता असते आणि ती रेखीव दिसते, पार्श्वभूमी मात्र रेखीव दिसणार नाहीये. परंतु ज्यावेळेस पार्श्वभूमी आकृतीच्या रूपात येते ना त्यावेळेस आकृती पार्श्वभूमीच्या रूपात जाईल आणि ती अस्पष्ट दिसायला लागेल किंवा आकारहीन दिसायला लागेल. दुसरी महत्त्वाची बाब याच्यामध्ये आहे, आकृती ही पुढे आल्यासारखी दिसते, पार्श्वभूमी पाठीमागे असल्यासारखी दिसते.
म्हणजे ज्यावेळेस आपल्याला एखाद्या उद्दीपकाचा भाग हा आकृतीच्या स्वरूपात दिसतो त्यावेळेस तो आपल्याकडे पुढं आल्यासारखा दिसतो आणि पार्श्वभूमी मागं गेल्यासारखी दिसत असते. म्हणजे सर्वसाधारणपणे आपण जे उद्दीपक पाहत असतो हे उद्दीपक आकृती आणि पार्श्वभूमीच्या स्वरूपात असतात. अर्थात हे जे सगळं जे घडतं ना हे उद्दीपकाच्या बाबतीत किंवा वस्तुनिष्ठ जे असतं हे वस्तुनिष्ठच्या बाबतीत घडत असतं किंवा बाह्य जे घटक असतात ह्या बाह्य उद्दीपकांच्या बाबतीत घडत असतं. याच्यामध्ये आपला असणारी मानसिकता सुद्धा खूप महत्त्वाची असते आणि म्हणून हे जे संवेदन होत असतं या संवेदनामध्ये मानसिकता किंवा व्यक्तिगत घटक म्हणून आपला असणारा मनोन्यास सुद्धा तितकाच महत्त्वाचा असतो. म्हणजे जे जे काय उद्दीपकाचं संवेदन होत असतं त्या त्या वेळेस आपली असणारी भावनात्मक स्थिती, मानसिक स्थिती, आपला असणारा मूड या सगळ्या गोष्टी या उद्दीपकाच्या अर्थबोधनावरती, संवेदनावरती प्रभाव टाकत असतो आणि म्हणून वेगवेगळ्या उद्दीपकाचे वेगवेगळी संवेदनं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण आपला असणारा मनोन्यास, असण्या आपल्या असणाऱ्या अपेक्षा, आपल्या असणाऱ्या प्रेरणा, इच्छा या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना ह्या सगळ्या गोष्टी संवेदनावरती प्रभाव टाकत असतात. आणि म्हणून मनोन्यासाचा प्रभाव जर बघायचा असेल तर या आकृतीकडे बघितल्यानंतर काही लोकांना ती इंग्रजी बी अक्षरासारखी दिसेल, इंग्रजी बी अक्षरासारखी दिसेल, मात्र काही लोकांना ती तेरा अक्षरा तेरा अंकासारखी दिसेल. म्हणजे इथं काय आहे की त्याच्यामध्ये व्यक्तिभिन्नता आहे. काहींना तो तेरा अंक दिसेल इंग्लिशमधला, पण काही लोकांना ती अगदी इंग्रजीमधलं बी अक्षरासारखं दिसतं. म्हणजे हा काय आहे, ही व्यक्तिभिन्नता आहे संवेदनामध्ये असणारी. हा आपला मनोन्यास असतो ज्याच्यावरती संवेदनावरती भावना, पूर्वानुभव असतील किंवा आपला मनोन्यास असेल, आपल्या इच्छा, आकांक्षा, प्रेरणा असतील, याच्यामुळे हा फरक दिसत असतो. आणि आणखी एक महत्त्वाची आपली व्यक्तिगत बाब म्हणजे आपला असणारा पूर्वानुभव. आपण जे जे उद्दीपक पाहिलेले असतात त्या उद्दीपकाचा असणाऱ्या आपल्या स्मृतीमध्ये जतन करून ठेवलेली माहिती जी असते या माहितीचा सुद्धा संवेदनावरती परिणाम होत असतो. जेवढे पूर्वानुभव उद्दीपकाविषयीचे आपल्याकडे असतात त्या पूर्वानुभवाला अनुसरून आपण उद्दीपकाचे वेगवेगळे अर्थ लावण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणून पूर्वानुभवाला सुद्धा या आ, आ, संवेदनाच्या प्रक्रियेमध्ये अनन्य साधारण असं महत्त्व असतं. अगदी एखादी पूर्वी पाहिलेली वस्तू असेल, उद्दीपक असेल, आपल्याला अर्धा जरी दाखवला, अपूर्ण जरी दाखवला ना तर तो काय करतो आपण पूर्वानुभवाच्या पातळीवरती स्मृतीच्या जोरावरती तो पूर्ण करून पाहतो. म्हणजे एखादं चित्र असेल, एखादी वस्तू असेल किंवा एखादा कोणताही उद्दीपक असेल की जो आपण पूर्वी पाहिलेला आहे आणि तो आपल्याला जर अपूर्ण दाखवला, अर्धाच भाग त्याचा दाखवला, तर तो आपण काय करतो, आपल्या पूर्वानुभवाच्या स्मृतीच्या जोरावरती तो पूर्ण करून पाहतो. आणि त्यामुळे मानसशास्त्रज्ञांचं असं मत आहे की हे जे काही वेगवेगळे उद्दीपक असतात ह्या उद्दीपक आपण कधीही तुकड्या तुकड्यांनी न पाहता ते समग्रपणे समष्टीपणे पाहत असतो आणि आपापल्या पातळीवरती त्याचा आपण काय करत असतो, संवेदन करत असतो.
अर्थातच मानसशास्त्रज्ञांचं असं मत आहे की हे जे संवेदन होत असतं किंवा हे जे संघटन होत असतं याच्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्यातली पहिली महत्त्वाची गोष्ट अशी आहे, कोणताही उद्दीपक म्हणजे आपण जे संवेदन करतो किंवा आपल्याला जे संघटन होत असतं, अर्थपूर्ण आपण उद्दीपक पाहत असतो, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब आहे कोणताही उद्दीपक आपण आकृती आणि पार्श्वभूमीच्या स्वरूपात पाहतो आणि त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे संघटन घडतंच का? संवेदनाला आपण किंवा एखाद्या उद्दीपकाला आपण अर्थ लावतो, याच्यामध्ये उद्दीपक आपण आकृती आणि पार्श्वभूमीच्या रूपामध्ये पाहत असतो. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे, जगातले उद्दीपक जरी तुकड्या तुकड्यांनी कणाकणांनी बनलेले असले तरी आपण त्याचं पृथक्करण करून कधीही पाहत नाही, तर ते समष्टीपणे एकरूपपणे पाहतो आणि म्हणून आपल्याला संवेदन होतं. आणि तिसरी महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे उद्दीपकामध्ये असणारा कार्यकारण भाव आपण तपासतो, त्याच्यामध्ये असणारा संबंध आपण पाहतो आणि त्याला अनुसरून आपण काय करत असतो, वेगवेगळ्या उद्दीपकांचे अर्थ लावत असतो. तर सर्वसाधारणपणे ही जी काही संवेदनाची प्रक्रिया आहे ही संवेदनाची प्रक्रिया वेदन, अवधान आणि संवेदन अशा तिन्ही प्रक्रियेतून चालत असते. म्हणजे संवेदन होण्यासाठी आपल्याला वेदनाची तर नितांत गरज असते. आपली जी पंचज्ञानेंद्रिय असतात ही पंचज्ञानेंद्रिय माहितीचं ग्रहण करतात, ग्रहण केलेल्या माहितीकडे आपण लक्ष देतो आणि लक्ष दिलेल्या माहितीचा आपण काय करत असतो, अर्थ लावण्याचा प्रयत्न करत असतो. त्यालाच आपण अर्थपूर्ण वेदन असं म्हणतो. अर्थपूर्ण वेदन म्हणजेच संवेदन असतं. धन्यवाद.